पप्पाला भाऊ झालाय.
पहिलीच दवाई चुरून गेली काय?
नाही दुसरी. कुठे आहेत पप्पा?
हात लावायचा नाही तो आता. ते कुणाला हाणायचे? कोणी केलाय पप्पाच्या डोळ्याला भाऊ? ते हाणणार आहे. कुणाला हाणायचे बाय?
गावठी माझ. अयो, कोण आहे?
पप्पा आहेत आपले. शिव आपले पप्पा आहेत.
कोण बाबा आहे रे? शिवांश कोण आहे?
उचलू नका.
भूती बाबा आहे.
पप्पा आहेत आपले, पप्पा आपले.
भूती बाबा आहे.
गप ना ग, गप ना बाई. पप्पा आहेत आपले. आपल्या पप्पाच्या डोळ्याला भाऊ झाला. ही कल्याणी दिदी आहे.
मोबाईल बघत होते ना ते, म्हणून झाला बाबा आता.
हाणायचं होय? कुणाला हाणायचं? पप्पाला. पप्पा आहे. नका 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 दे लेकरू. सकाळपासून म्हणतोय डॉक्टरला हाणायचं.
आता त्याला आणायला लागले.
पप्पा आहेत ना आपले? असले नाहीत होय पप्पा? हे नाहीत का? कोणते आहेत पप्पा मग?
त्यांच्या डोळ्याला भाऊ झाला ना मागा मोबाईल बघू बघू. तू बघितला का मोबाईल?
नाही बघितला त्याने आज.
नाही ना, पप्पाच्या डोळ्यातल्या आळ्या काढल्यात आहे. ते कपडे तसले.
पप्पा आहेत. हा पप्पाच आहे इथं, पप्पाच आहे.
पप्पा आहेत आपले. पप्पांनी मोबाईल बघितला म्हणून त्यांच्या डोळ्यात आळ्या झाल्या म्हणून त्या काढल्यात आहे.
हो आता काहीच खरं नाही.
भाऊ झालाय. मोबाईल बघत जाऊ नका.
पप्पा आहेत ना पप्पा.
शिवांश,
ते डोळ्याला भाऊ झालाय म्हणून लावली पट्टी.
दिदू म्हण, दिदू
पप्पाच आहेत आपले, पप्पा आहेत.
दिदू म्हण ना, दिदू.
चल चल माझ्या चल ना.
आणि आजी आहे, कल्याणी दिदी आहे.
नाही, चल ना. नाही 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 बाय
त्याला पप्पाच भी वाटायला लागले.
आजी.
नाही, चल आपलं चल चल.
पप्पा कुठे येत?
दिदू,
शिवांश पप्पा कुठे आहेत? हो,
हा अरे पप्पा आहेत ना इकडे.
आणि कमन उशीर केला शाळेला?
तुमच्या डोळ्याला भाऊ झालाय. तू मोबाईल बघ बघितलं का मोबाईल?
मोबाईल मुळे झालाय भाऊ.
दे ठेवून आता, बघू नका.
मी नाही बघणार आता मोबाईल.
मी बी नाही बघणार. शिवांश तू बी बघू नको.
शिवांश, तू बघणार आहेस मोबाईल? बघणार आहेस?
नाही, आम्ही नाही बघणार, आम्हाला नाही बघायचं.
नाही बघणार म्हण ना मग.
कसला भाऊ होतोय बघितलं. पप्पाच आहेत ना आपले?
पप्पा येतो.
कोणी केला पप्पाच्या डोळ्याला भाऊ?
डॉक्टरने केला.
चल, मी तुला दाखवतो त्या डॉक्टरचं नाव.
कुणाला हाणायचं आता?
चल, त्या डॉक्टरला आपण हाणू. त्याने असं केलंय माझ्या डोळ्याला बघ. चल
ते ते सकाळपासून बुका घालायचा म्हणतो
बाई
चल
डॉक्टरला.
होय.
चल, आपण मी आपण दोघं जाऊ.
नका हाणीन ते बुका हाणीन.
कुठं डॉक्टर नाहीत.
हाणू त्याला बुक हाणशील ना.
पाय खाली करते. आता तीच ओळखलं नाही.
<laughs> आता चलतच होते तसले.
त्याला उचलू नका.
नाही उचलू नका.
आता हाताच सोडायचं नाही. हाताला धरले, बोटाला धरले, बोटाला. ती आपली आजी मागच राहिली.
सर का पलीकडे थोडं.
म्हणेन ते.
हम्म, पळती का? पळेव चलेव ना पुढून,
पण काय मला इमाई.
चलेव चलेव. छान वाटतंय का? आता रात्रभर नाही म्हणावं यांनी, ये चला खाली घेऊन इकडं म्हणून. ते बंद होतंय दहा मिनिटांनी.
त्यांनी जातानाच बघितलं होतं हे. आम्ही इकडून आणतो.